नरक लोक, प्रेत लोक, असुर लोक किंवा तिर्यक पशु पक्षी प्राणी, याला काम दुर्गती म्हणतात, अपायगती म्हणतात. अपायगती अधोगतीचे प्राणी म्हणतात, 4 प्रकारचे. या चारही प्राण्यांचं अस्तित्व आहे बरं. नाही तर तुम्ही नरकानं स्वर्गाच्या गोष्टी काढल्या तर तुम्हाला पटत नाही ना. आम्ही आंबेडकरवादी झालो नाही. नरक स्वर्ग काही नाही. आम्ही तुमच्या घरी आल्यावर समंता चक्रवालेषु वत आगच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस सुणंतु सग्ग मोक्षदं. हा शब्द सग्ग म्हणजे स्वर्ग, मोक्ष म्हणजे मोक्ष. हे शब्द मूळ पाली साहित्यातले आहेत. शेंडीवाले एवढे नंबर एकचे चोर, तेव्हा यांना हसायला. हे जेवढे नरक, प्रेत, असुर हे शब्द पाली साहित्यातले शेंडीवाल्यांनी चोरले. हे सगळे पाली साहित्यातले शब्द आहेत. त्यांना त्यांचं एवढं माहीत नाही आहे. हे सगळं संशोधन तथागतांना करता येतं.